स्वर्गीय माजी खासदार निवृत्तीशेठ नामदेव शेरकर, संस्थापक अध्यक्ष, श्री विघ्नहर सहकारी साखर कारखाना यांचे 17वे पुण्यस्मरण, तर स्वर्गीय मान्य हिराबाई निवृत्तीशेठ शेरकर यांचे 15वे पुण्यस्मरण. त्यांच्या स्मृतिदिनानिमित्ताने प्रतिमांचे पूजन प्रमुख पाहुणे मान्य श्री हनुमंतराव गायकवाड, यशस्वी उद्योजक व चेअरमन, भारत विकास ग्रुप, पुणे यांचे शुभहस्ते सोमवार दिनांक 27/5/2024 रोजी सकाळी 10 वाजता शिरोली बुद्रुक येथील निवासस्थानी होणार आहे. तरी सदरहू कार्यक्रमास सर्वांनी अवश्य उपस्थित राहावे ही नम्र विनंती. आपले नम्र माननीय चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक, सभासद बंधू भगिनी, ऊस उत्पादक शेतकरी, अधिकारी व कर्मचारी वर्ग. श्री विघ्नहर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, जुन्नर, आंबेगाव.